नमस्कार, मी उपेंद्र पद्माकर भालेराव. मी गेली 15 वर्ष माझ्या गच्चीवरती शेती करतोय. शेती करतोय म्हणजे मी गच्चीवरती वाफे तयार करून तसेच ग्रो बॅग, ग्रो बेड याच्यामधून सर्व प्रकारे जो शेतामध्ये उगवतो तर सर्व सर्व प्रकारचा भाजीपाला, उदाहरणार्थ बटाटे, वांगे, कांदे, टमॅटो, मेथी, कोबी, फ्लॉवर ह्या सर्व प्रकारच्या ज्या भाज्या आहेत ह्या मी ऑर्गॅनिकली गेले 15 वर्ष माझ्या गच्चीवरती पिकवतो आहे. आणि त्याच्यामधून हे साधारणपणे माझ्या दर आठवड्याच्या 4 ते 5 दिवसाच्या भाज्या ह्या मला कंटिन्युअस मिळत राहतात. ह्या भाज्या मी तर खातोच, पण त्या व्यतिरिक्त माझे जे नातेवाईक, मित्रपरिवार आहे यांनासुद्धा आजपर्यंत मी त्या भाज्या देत होतो. आणि एकंदरीत जर पाहिलं तर आरोग्याच्या दृष्टीने आणि यांनी आम्ही रसायनमुक्त आणि विषमुक्त हा भाजीपाला सध्याला पिकवतो आणि खातो आहे. चला तर मग माझ्याबरोबरती आम्ही वापरत असलेलं तंत्रज्ञान आणि आलेलं पीक याची ओळख करून घेऊ. चला माझ्याबरोबरती माझ्या बागेमध्ये आपण हे करू. हे इथं मी आता नव्याने शेवंती लावलेली आहे. या सीझनची ही शेवंती आहे. त्याचप्रमाणे मी याच्यामध्ये जी जागा रिकामी दिसती यामध्ये पालकाचं बीड लावलेलं आहे. तसंच हा पुढं जो वाफा आहे हा वाफा मेथी आणि टमॅटो, याच्यामध्ये टमॅटो लावले होते. टमॅटो वाढेपर्यंत जी जागा रिकामी होती त्याच्यावरती मी मेथी लावून त्याचं हे केलेलं आहे. अलीकडे या मिरच्या आहेत. त्यानंतर या वाफ्यामध्ये आंबाडीची लागवड केलेली आहे, ती आता उगवून येईल 1-2 दिवसामध्ये. हा पालक आहे. जवळून घ्या, खाली वर हे करून असं. आणि हे मुळे आहेत, या मुळ्यांची पण वाढ पहा. हे 15 ते 20 दिवस झालेत लावून. हा मुळा दिसतोय का? हा मुळा बघा. ही अशा प्रकारची वाढ ही मला इथं मिळती. हे बघा, प्रत्येकाला खाली मुळा तयार व्हायला सुरुवात झाली आहे. 15 ते 20 दिवसाचं हे पीक आहे. तसंच हे इकडं मी करडी लावली आहे. ही करडी 8 दिवसाची आहे. 8 ते 10 दिवस झालेत याला लावून. त्याचप्रमाणे हे इथं कोथिंबीर लावलेली आहे.
नुकतंच इथं मी मेथीचं बी टाकलेलं आहे, कारण ती मेथी झाली की ही मेथी आता तयार होईल माझी. त्याचप्रमाणे इकडं पुन्हा पालक लावला आहे. त्याचप्रमाणे हे वांगे आहेत. ही वांगी 1.5 महिन्याची आहेत. 1.5 महिन्यामध्ये जे आम्ही वापरतो ते वापरून काय मल्टीप्लायर म्हणून एक तंत्रज्ञान आहे ते वापरतो मी. त्यामधून बघा फुटव्यांची संख्या बघितली तर मी तुम्हाला मोजून दाखवतो. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 आणि 14. 14 फुटवे आहेत. आणि या 14 फुटव्यांचं जी वाढ आहे ती जर पाहिली तर साधारणपणे 2 फुटापर्यंत ती वाढ झालेली आहे. आणि आता जर याचं तुम्हाला खोड दाखवायचं जर झालं तर मी प्रयत्न करतो. एक मिनिट, या बाजूनी घे, या बाजूनी येतो मी. हे बघा, हे या पद्धतीने त्याचं खोड तयार झालंय. हा सगळा मल्टीप्लायर या तंत्रज्ञानाचा किमया आहे म्हणूयात. तसंच याला जे फूल पाहिले तर प्रत्येक कांडोकांडी फुलं आहेत. हे बघा, फुलंच फुलं लागली आहेत. फुटव्यांची संख्या जेवढी जास्त तेवढं त्याचं फूल पण बघा कसं आलेलं आहे ते. हे बघा, इथं फुलांचे घोसच्या घोस लागलेले आहेत. आणि हे मल्टीप्लायर तंत्रज्ञान जे मी वापरतो त्याचा हा परिणाम आहे. इथं पहा, हे झेंडू लावलेले आहेत. या झेंडूंना पण जर पाहिलं तर हे पहा, खालपासून मी तुम्हाला मोजून दाखवतो.
एक झाड असतं, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11 आणि 12, 13 आणि 14 आणि मधला एक 15. 15 फुटवे माझ्या या झाडाला आहेत. हे बघा, इकडं परत मोजून दाखवतो. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13 आणि वरती आता फुटवे येत राहत आहेत हे असे नवीन, ते वेगळेच. 1, 2, 3, 4 हे नवीन फुटवे आहेत. अशा प्रकारे झेंडूचं पीक सुद्धा अगदी सुंदरपणे इथं वाढीस लागलेलं तुम्हाला दिसतंय. तर हे जे काही कमाल आहे हे म्हणजे माझ्या या मल्टीप्लायर तंत्रज्ञानाची कमाल आहे. हे मी वापरतो. आणि यासाठी मला श्रीयुत संतोष उंडे आणि गणेश सानप सर यांचं मी खूप आभारी आहे, कारण त्यांनी या तंत्रज्ञानाशी माझी ओळख करून दिलेली आहे. धन्यवाद.